श्रीमती वासंती किणीकर, चारशे शहाऐंशी डी वॉर्ड, गंगावेश, कोल्हापूर चार एक सहा शून्य शून्य दोन. फोन शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट अकरा. मला भेटलेली श्यामची आई प्रसंग कथन स्पर्धा. भेट सुमारे तीस पस्तीस वर्षापूर्वीची. मी मालवण कट्टा एस टीचा प्रवास करीत होते. वेळ संध्याकाळची, घरी जायची सगळ्यांनाच घाई. एस टी प्रवाशांनी खचाखच भरलेली. मध्ये चौकेगावी गाडी थांबली. काही माणसे उतरली, काही चढली. प्रपंचाचा बाडबिस्तरा घेऊन दहा बारा माणसेही चढण्याच्या प्रयत्नात होती. कंडक्टर सर्वांना वर घेण्याच्या तयारीत होते. पण तेवढ्यात सीटवर यथास्थित स्थानापन्न झालेल्या एक मॅडम ओरडल्या, चला सोडा गाडी, कशाला घेता या माणसांना? कंडक्टर मात्र सर्वांना सामावून घेण्याच्या प्रयत्नात होते. ती मंडळी कशीबशी वर चढली. अठरा विश्वे दारिद्र्य अंगा खांद्यावर दिसतच होते. लहान मोठी बोचकी, चिरगुटे, गाडगी, मडकी, काठ्या, फुटकी तुटकी बादली, भांडीकुंडी, लहान मुलांचे रडणे, मोठ्यांचे त्यांना गप्प करणारे आवाज, असे एकूणच अस्वस्थ करणारे आवाज, कोलाहल, अस्वच्छता यामुळे गाडीत एक अस्वस्थ, बेचैन करणारी गर्दी. पुन्हा त्या बाई ओरडल्या, तरी मी सांगत होते कशाला घेता त्यांना. लेकूरवाळ्या बाया अगतिकतेने बसायला जागा कुठे मिळेल का पाहत होत्या. शेवटी बोचक्यांवरच पोरांना कसं तरी बसवत होत्या. आपण अंग चोरून उभ्याच. पुन्हा त्या बाई रागाने ओरडल्या, काय ही कटकट. आता मात्र मागून एक खणखणीत धारदार आवाज आला, मॅडम, त्यांचा तो संसार आहे. एका गावाहून दुसऱ्या गावी पालं टाकायला ही माणसं धंदापाणी करायला चालली. हातावरची पोटं त्यांची. ती एस टीनं नाही जाणार तर काय स्वतंत्र कार करून जाणार? आणि आता रात्र होत आली, त्यांना घेतलंच पाहिजे. मॅडम ओशाळल्या हे सांगायला नकोच. त्यांचं नाव मला माहीत आहे, पण ते मुद्दाम टाळलेलं आहे. असो, प्रसंग साधा वाटतो, नित्याचाच. आपणही कधीतरी अशी कोरडेपणाची भूमिका घेत असतो. मला जागा मिळाली ना, यात आपण धन्यता मानत असतो. पण त्यावेळी त्या गोरगरिबांना, अगतिक असलेल्या प्रापंचिक माणसांना दिलासा देणारा तो आवाज, कंडक्टरला पाठिंबा देणारा सद्गृहस्थ कोण होता? मला आठवतंय, आमचे कट्ट्याचे सुपुत्र स्वातंत्र्य सैनिक, माणसाचे माणसाशी माणुसकीचे नाते जोडणारे आदरणीय बापूबाई शिरोडकर आज ते हयात नाहीत. मानवता जपणारे श्यामच्या आईचे मातृहृदय, वात्सल्य यापेक्षा वेगळे कसे असते? एसटीतील सर्वांनाच हा हृदय प्रसंग माणुसकीचा, सहृदयतेचा संदेश, संस्कार देऊन गेला हे वेगळे सांगणे नकोच. वेदना जाणावयाला जागवू संवेदना, हेच खरे मातृहृदय. नमस्कार.
जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.